लॉ
लोक शून्यात नाही येतात असं म्हणतात. मी विजयला म्हणतो लोक शून्यात नाही येतात. विजय म्हणला मी मायनस मधनं आलो.
<laughs>
<laughs>
कारण एवढे किस्से आहेत की विजय ऑडिशनला येतो, हा चल तू चाललाय का मी येतो, तिकडे यायचा, नाही रे मला नाही जमत आहे, मी हा निघून जायचा. अनेक ऑडिशन हा निघून जायचा.
हं.
अरे ते हा- सुरुवातीला कॅमेरा समोर आल्यानंतर हार्टबीट वाढायचं ना.
हा हा कॉन्शियस होऊन जायचा.
तुझंही असेल ना की ब- जेव्हा तू सुरुवातीला पहिल्यांदा इंटरव्ह्यू घ्यायला आली तेव्हा नमस्कार मी हे ते आणि ती धडधड धडधड, तर तिथं जायचो, स्क्रिप्ट हातात घ्यायचो, मग
हो, हो. अर्थात. हो. हो. <laughs>
कॅमेरा कॉन्शियस झाल्यानंतर
स्क्रिप्ट बघितल्यानंतर मग ती पाठ एकतर व्हायची नाही तेव्हा, कारण अं, ब- सगळाच गोंधळ होता. मग ती कशी बशी पाठ करायची, पाठ केल्यानंतर मग हिंमतच व्हायची नाही.
हं.
हा देऊन आला ऑडिशन, हा जा तू, नको चल घरी.
हं.
नको नको चल जाऊ घरी.
<laughs>
म्हणजे आणि हे कित्येक महिने चाललं होतं. आणि मग आम्ही आणि दोघं असे होतो की कुठेही काही ऑपॉर्च्युनिटी दिसली की चल जाऊ, चल हा आहे सोबत, चल जाऊ.
ओके.
कुणी म्हणजे माहीत पण नसायचं अनेक ठिकाणी.
हं.
आणि घरी आम्ही दिवसभर रिहर्स करायचो किंवा ह्याला मी सांगायचो अरे नाही जमत आहे, अरे कॉन्शियस का होतोय, अरे विजय रड, अरे मला रडताच येत नाही, अरे म्हटलं रड,
हं.
म्हणजे आयुष्यात कधी रडलं नाही का?
आयुष्य अरे रडलोच नाही आपण, रडवलंय आपण, रडलो कधीच नाही.
म्हणलं नाही, <laughs> रडलो कधीच नाही ना.
<laughs> तर म्हटलं अरे रड, काहीतरी तर आयुष्यात दुःख असतील ती आठवणी रड, मला जमत नाही म्हटला.
<laughs> वाह! <laughs> हं.
म्हटलं अरे कसं होणार तुझं.
हं.
म्हणजे हे ही सुरुवात ह्याची मी स्वतः पाहिलेली आहे. म्हणजे मला तरी ठीक होतं की आईनी काही शिकवलेलं होतं लहानपणापासून कविता, मी एफटीआयचा फॉर्मही भरला होता, पण मला वैद्यकीय क्षेत्रात यायचं हे कन्फर्म होतं म्हणून इकडं.
ओके.
पण ह्याचं म्हणजे दिव्य आहे.
<chuckles>
म्हणजे हा जेव्हा भेटला तेव्हाचा विजय आणि आजचा जो बघतोय विजय, खूप फरक, खूप
हं.
तर
अ
फरक.
तो तुम्हाला म्हणाला होता, विजय तू आयुष्यामध्ये काहीही करू शकतो, फक्त अभिनय करू
हां.
अभिनय करू नको.
शकतो.
मी नेहमी मी पहिल्यांदा विजयला जेव्हा भेटलो आयुष्यात, म्हणजे हा मॉडेलिंग, मी विजयला म्हटलं विजय मराठीमध्ये असा नट नाही, म्हणजे खूप उत्कृष्ट अभिनेते आहेत, चांगले, उंच पुरा देखणा, बॉडी बिल्ड, सिक्स पॅक.
हं. हं. हं.
कारण आमचे कसं आमच्या दोघांची हाईट सहा फूट आहे. म्हटलं विजय तू जर हिरो आला तर मी विलन म्हणून कधीतरी येईल रे, म्हणजे आमच्यासारखे सहा फूट विलन तेव्हा येतील, नाहीतर असं ते मिसमॅच जे होत राहतं तसं नाही त्यावेळेस.
हां. <chuckles>
आणि मी हे वीस वर्षा बावीस वर्षापूर्वीचं बोलतोय, तर त्यावेळेस मी याला म्हणतो की विजय असं नाही रे हिरो, तू हिरोच आहेस रे, म्हणजे तू कर रे, तू आहे अभिनय कर पहिला.
ओके. हं. हं.
<laughs> तो पहिला शिक, तोच नव्हता, कारण
<laughs> तोच नव्हता.
<laughs> ओके.
ते सोडून सगळं होतं.
हं. पण अर्थात आता तो खूप जास्त छान प्र उत्तम प्रकारे करतो आणि लोकांना तो सहज अभिनय वाटतोय, ह्याच्यातच त्याचं खरं तर यश आहे.
हो.
पण अ, मित्रा-मित्रांची ना एक अ, गँग असते. मग त्याच्यात भरपूर मित्र असतात. असे फार कमी असतात, की तुझं माझंच खूप खास आहे.
हम्म.
तुमची गँग असते.
हम्म.
तर अशी लहानपणापासून एखादी गँग आहे का तुम्ही दोघंच अ, तुमच्याच दोघांची गँग असं म्हणता येईल?
ते गँग अशी खूप मोठी आहे, पण अ, ब- जेव्हा भेटल्यानंतर चर्चा करायला काहीतरी प्रोडक्टिव्ह हवं तेव्हा मग आम्हीच भेटायचो.
हं.
हम्म.
कारण अ, इंडस्ट्रीबद्दल, या क्षेत्राशी निगडीत.
ह्या क्षेत्राचे हा
कारण इतर मग बाकी सगळ्यांचे वेगवेगळे विषय असतात. सो आम्ही प्रोडक्टिव्ह बोलण्यासाठी आम्हीच भेटायचो.
बरोबर.
मग
आणि जेवढ्या इन्व्हॉल्वमेंटने तुम्ही एकमेकांशी बोलता किंवा इन्सिक्युरिटीने, सगळ्यात महत्वाचं इन्सिक्युरिटी ऍक्टर्समध्ये जी सगळ्यात जास्त कॉमन असते, तर ती आमच्या दोघांमध्ये पहिल्या दिवसापासून नव्हती.
हं. हं. वाह!
की मला माहिती आहे मला काय करायचंय, ह्याला माहिती आहे ह्याला काय करायचंय, म्हणजे हा आला तर काय करायचंय, अशी अवस्था होती आमची.
<chuckles>
<laughs>
तर त्यामुळे तशी इन्सिक्युरिटी नाही. आणि मला माझा जसा आशय हा लहान भाऊ आहे तसाच हा कायम आहे.
हं. ओके.
ह्याचा ह्याचा लहान भाऊ आणि मी एका वर्गात होतो, शेजारी-शेजारी होतो.
त्यामुळे मी एका वर्गातले, त्यामुळे मला हे कधीच नव्हतं की अरे विजय मी हा एक पॅराग्राफ पाठ केला की मी कविता पाठ केली तर तू ही करायला मग मी का सांगू ह्याला, मग मला ती मी परफॉर्म करतानाच ह्याला, असं काही नाही, तू पण कर रे म्हणजे.
अच्छा. हं. वाह!
त्यामुळे ते ह्याचे इनडायरेक्टली ते होत गेलं की हा टोन आहे, असा पॅराग्राफ आहे, त्याचा किस्सा आम्ही सांगूच लवकर.
हं, हं.
<laughs> एका पॅराग्राफचा किस्सा.
<chuckles>
<laughs> एका कॉम्पिटिशनला गेलो होतो बरं का.
ओके. हां.
खरं तर इंडस्ट्रीमध्ये मी कसा आलो अ, ती एक अ, गोष्ट आहे.
हं.
महाराष्ट्राचा सुपरस्टार झीची एक अ, शो होता झीचा.
हो, बरोबर.
तर त्याच्यामध्ये हा म्हटला, "अरे असं-असं आहे, चल जाऊ तिकडे." गेलो, पहिला राउंड झाला, दुसरा राउंड झाला, तिसऱ्या राउंडला आलो. I think दोनच राउंड होते का तिसरा ना दोनच राउंड होते.
दोनच राऊंड होते, दोनच राऊंड होते.
पहिल्या राउंडला गेलो तर दोनच अ, रट्टे मारलेले पॅच होते.
हं.
एक होता दिला दिला कंठा दिला आणि दुसरा होता हव्यास आपला डोंबिवली फास्टचा.
ओके.
नाही, लाज वाटते महाराष्ट्राची, महाराष्ट्राचा हे मराठी म्हणून जगण्याची लाज वाटते.
हां, हां. तो तो तिसरा. मग तीन होते बरोबर.
हा हा
मग दोन दोन मी आतमध्ये बोलले, तिकडे आल्यानंतर कुठला बोलायचा, कुठला बोलायचा. तर हा त्याचा बॅच. हा तेव्हा अतिउत्तम करायचा. मी म्हणजे मायनसमध्ये होतो सांगितलं ना.
<laughs>
तर तिथे आल्यानंतर ह्यानी माती केली.
मी माझा पॅराग्राफ जो चांगला म्हणायचा तो आत म्हटलो, आणि जो एक खूप जड असा पॅराग्राफ होता काव्यात्मक वगैरे तो बाहेर म्हटलो.
ओके.
तो कदाचित कोणालाही कळला नाही किंवा मलाही तो नीट कळला नसावा.
अच्छा.
<laughs>
हं.
आणि ह्याने जो मेजर एक पॅराग्राफ सचिन खेडेकरांचा खूप उत्कृष्ट मोनोलॉग आहे, लाज वाटते मराठी म्हणून जन्मणे, आणि विजयनी करेक्ट चुकीच्या पद्धतीने सुरुवातच केली.
हं, हं.
सुरुवात केली आणि त्यांना असं वाटलं मी काय व्हेरिएशन दिलंय.
बापरे! <laughs>
आणि बरं ते घाबरत घाबरत नाही का हार्टबीट वाढले होते.
हा म्हणजे त्याने खरं घाबरत चालू केली, लाज वाटते मराठी म्हणून जन्मण्याची.
हां, लाज वाटते. आणि असं असं थोडा थोडा कॉन्फिडन्स येत गेला एक दोन वाक्यानंतर आणि तो पॅच इथपर्यंत गेला असा खालून वरपर्यंत.
हं.
ते इम्प्रेस झाले की अरे ह्यांनी काहीतरी वेगळं केलं की क्राफ्ट दिला वगैरे वगैरे.
ओके.
मग त्याच्यानंतर जवळजवळ सोळाशे मुलं आली होती तिथे.
बापरे!
पाच मुलं पाच मुली घ्यायच्या होत्या. तिथं हा हा म्हटला मी जरा वॉशरूमला जाऊन आलो, माझं नाव येईलच, तर तू इथेच थांब.
हां.
आणि मला तर माहिती होतं, गॅरंटी होती आपलं काय होणार नाही नेहमीप्रमाणे. ह्याला मिळत होती कामं ऑडिशन्सने, पण मला काय त्यातलं मला माहिती होतं आपली थांबा ह्याचं नाव येते का बघा.
हं. ओके. हं.
आणि हा नेमका आला तर नावाला सुरुवात करतो, पहिलं नाव vijay andalkar. हे म्हटलं माझं नाव घेतलं का?
हो, मग मला म्हणलं असं का, म्हणलं काय संबंध आहे, अरे चुकलाय तुम्ही.
<laughs> अरे बापरे! तर ती तिथे असं झालं. मग तिथून अ, तिसऱ्या राउंडला, चौथ्या राउंडला मी बाहेर पडलो मुंबईत आल्यानंतर. मग कंप्लीट कट ऑफ होतं. मग एम पी एस सी वगैरे झालं होतं माझं.
ओह!
हा, इंडस्ट्रीतून मी बाहेर पडलो.
हा, इंडस्ट्रीतनं मी बाहेर पडलो.
जसा हा ज- त्यावेळेस म्हणजे सुपरस्टार होता, मी बाहेर पडलो.
<laughs> एंटरच केलं नव्हतं, पण तिथून ब्रेकच घेतला.
<laughs>
मग ऑडिशन्स वगैरे दिल्या नाहीत. मग त्या काळामध्ये जेव्हा हे थांबवलं, त्या काळात फोटो वगैरे ज्यांना दिले होते, तेव्हा मी एम पी एस सीची एक परीक्षा देऊन बाहेर आलो आणि फोन आला होता की अ, ढोल ताशे तो पहिला माझा चित्रपट, त्याच्यासाठी डायरेक्ट फोनच आला.
हं. ओके.
त्याचे ऑडिशन्स वगैरे असलं काही झालं नाही.
हं, हं, हं.
सो तसा तो पहिला चित्रपट आणि तो चित्रपट मिळाला. बाकी मग सगळं एम पी एस सी वकिलीवरती सगळं पाणी.
नाही, पण हे त्याचं कौतुक आहे की फिल्म्स तेव्हा मी पण करत होतो. मी लोकमान्य करत होतो, कट्यार केला किंवा शटर केला, म्हणजे असे सिनेमे मी पण उत्कृष्ट लोकांबरोबर चांगली कामं करत होतो.
हं, हं. हो.
पण तो एक जो कम्फर्ट झोन सोडून तुम्ही मु- पुण्यातला कम्फर्ट झोन आणि बरं ह्याच्यावर आई आहे, ज- जबाबदारी आहे, बहिणी आहेत, खूप आहेत, ते सगळं करून हा इथे येऊन स्वतःचं अस्तित्व उभं करणं it's next level.
wow! हं.
ते तुम्ही ऍक्सेप्टच करावं लागतं की मुंबईत येऊन स्वतःचं काहीतरी एक आयडेंटिटी निर्माण करणं, ह्याला क्रेडिटच आहे.
हं. हं.
पॅशन म्हणून चार सिनेमे करणं जसं मी करत होतो, तर ते एक वेळ ठीक आहे की होऊ शकतं.
बरोबर. हं.
म्हणजे
पण पहिलं काम मिळण्यासाठी किती ऑडिशन्स दिल्यानंतर तुला पहिलं काम मिळालं?
अरे खूप ऑडिशन्स दिल्या. सांगितलं ना, ह्या त्या म, त्या काळापर्यंत, ब- त्या महाराष्ट्राच्या सुपरस्टारपर्यंत आम्ही खूप ऑडिशन दिल्या होत्या, बऱ्याच
खूप.
हं.
ऑडिशन दिल्या होत्या. त्यानंतर मी थांबलो.
आम्ही म्हणजे मी
हा, <laughs>
<laughs> आणि
<laughs>
म्हणजे ह्याच्याबरोबर समजा दोनशे ऑडिशन दिले असतील तर मी अं,
तुझ्यासोबत फक्त तो.
त्याच्याचमुळे ते जे तीन पॅरेग्राफ पाठ होते ना, ते
हां.
अरे <laughs>
ते बघून बघूनच पाठ होते. कारण मी प्रत्येक ठिकाणी तेच तीन पॅरेग्राफ म्हणायचो.
<laughs>
आम्हा प्रत्येक ठिकाणी टाळ्या पडायच्या, काम खूप कमी ठिकाणी मिळायचं.
ओके. अच्छा.
आणि ते बघून बघून ह्याचे ते पाठ झाले आणि ह्याने परफॉर्म केला आणि हा महाराष्ट्राचा सुपरस्टारला सिलेक्ट झाला.
वॉव!
म्हणजे डेस्टिनीला सुद्धा कुठंतरी एक न्यायचं होतं त्याला त्या ट्रॅकवर.
हा.
बरोबर. पण पुण्याचे काही दिवस आठवतात का लहानपणीचे किंवा एखादा काही असा किस्सा लहानपणीचा दोघांचा, मारामारी असतील किंवा मुलांची जास्त मारामारी असते, काहीतरी कांड असतात.
कमाल कमाल. आमच्या इथं तुला सांगू का, आमच्या इथं असं असायचं की अरे आम्हाला विजयाचं बॅकिंग आहे. हा हा की विजय डॉन क्रिकेटला पण तो पाहिजे, म्हणजे best bowler, best batsman.
अच्छा, ओके. म्हणजे विजा डॉन. ओके. Wow!
हा मग हा कुठल्या, आणि ह्याचं काय असायचं की हा आमच्या साईडच्या सोसायटीत असायचा, त्यामुळे ह्याचा आणि हा जगत मित्र आहे, त्यामुळे ह्याचे सगळीकडे मित्र असायचे.
अच्छा. हं.
त्यामुळे आमच्या बरोबर क्रिकेट खेळायला यायचं किंवा कोण काय बोलायचं, ए विजय विजय वगैरे, मग विजय असायचा मध्ये.
ओके. हां. हं.
म्हणजे असे लहानपणाचे पण किस्से
हं.
गंमत अशी आहे की बसायचो मी यांच्या बरोबर सोसायटीत आणि क्रिकेट खेळताना यांच्या विरोधात खेळायचो.
हं.
खेळायचो.
<laughs>
<laughs>
त्यामुळे मग आम्हाला नसलं की मग त्याला बोलवा, विजयाला बोलवा.
ओके.
म्हणजे ह्या पण खूप लहानपणीच आम्ही शेजारीच राहायचो. म्हणजे किस्से आता आठव, मला काल आईला विचारावं लागलं विजय आणि मी कधीपासूनचे मित्र आहे.
बरोबर.
आई म्हटले अरे बालवाडीपासूनचे मित्र आहात तुम्ही.
ओह! <chuckles> अच्छा. हं. पण अशी मारामारी वगैरे कधी झाली आणि एकमेकांना ते म्हणतात ना, घरी गेल्यावर आता ह्याची मला पाठराखण करायची आहे, तसं काही केलं, असं कधी झालं? किंवा घरच्यांना माहिती आहे आता हे दोघं गेलेत म्हणजे काहीतरी राडा.
नाही, हे घरच्यांच्या नंतरचे किस्से आहेत.
हा
म्हणजे ते लहानपणीच आम्ही अ, तेव्हा किती पन्नास पैसे तिकीट होतं? पंचवीस पैसे, पन्नास पैसे.
हो.
नको डायरेक्ट सत्तरच्या काळात नको जायला, पन्नास पैसे तिकीट होतं.
नाही, पन्नास नाही, आम्ही भांडायचो त्याच्याच वरनं म्हणजे.
अच्छा.
की शाळेतनं स्वारगेटला आमची शाळा होती. तिथून पेरूसाठी ते पैसे वाचून आम्ही चालत जायचो घरी.
हं. ओह!
हां, मग जाता-जाता पेरू खा या.
म्युनिसिपाल्टी आदर्श बालक मंदिर, ते आदर्श बालक आज इथं आहे.
<laughs>
<laughs>